Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
बॉलिवूड अभिनेत्री जरीन खान आणि रिंकू राजगुरू येणार दहीहंडीला, चिखलीकरांच्या भेटीला. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा विधानसभा चिखलीच्या वतीने महायुती विकास दहीहंडीचं आयोजन 26 तारखेला करण्यात आलंय. तरी आपल्या परिवारातील सर्व जनतेने कार्यक्रमाचा आनंद घ्यावा असं आवाहन चिखलीच्या लोकप्रिय आमदार श्वेताताई महाले यांनी केलंय. संपूर्ण भारत देशात गाजलेल्या सैराट फेम अभिनेत्री रिंकू राजगुरू अर्थातच आर्ची या देखील चिखलीकरांचं मनोरंजन करणार आहेत आणि जरीन खान या देखील त्यांच्या फेमस गाण्यावर ठेका धरणार आहे. प्रतिनिधी किरण शेजोळ, बुलढाणा.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा चिखली विधानसभाच्या वतीने महायुतीच्या विकास दहीहंडीचं आयोजन आम्ही 26 तारखेला केलेलं आहे. या दहीहंडीचं प्रमुख आकर्षण हे बॉलिवूडची प्रसिद्ध सिने अभिनेत्री जरीन खान असणार आहेत. सोबतच मराठी अभिनेत्री सैराट फेम रिंकू राजगुरू यांचं सुद्धा त्या ठिकाणी ह्या सुद्धा असणार आहेत. माझी चिखली विधानसभेतल्या सगळ्या माझ्या तरुण बांधवांना आणि माझ्या तरुण युवतींना आग्रहाचं निमंत्रण आहे. मोठ्या संख्येने महायुतीच्या महादहीहंडीचा आस्वाद आपण घ्यावा. महिलांसाठी स्वतंत्र त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे आणि अतिशय सुंदर अशा या आयोजनामध्ये ही आमची दहीहंडी आम्ही करत आहोत.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.